एक विलेज आम्ही कैसे स्मार्ट आणि इंटेलिजंट इन याने ज्या अर्थाने की टेक्नॉलॉजीचे वापर त्या गावात सगळ्यात चांगल्या पद्धतीने होऊ शकतात, याच्या एक आम्ही पायलट करू शकतो.
नागपूर जिल्ह्यातील सातनवरी हे देशातील पहिलं स्मार्ट इंटेलिजंट व्हिलेज म्हणून तयार होत आहे. याच विषयावर बोलण्याकरता आपल्यासोबत नागपूरच्या विभागीय आयुक्त विजयालक्ष्मी बिद्रे मॅडम आहे. अ, काय संकल्पना आहे स्मार्ट इंटेलिजंट व्हिलेजची आणि कशा प्रकारे असणार आहे?
आता हे जे सातनवरीची निवड झालेलं आहे ते स्मार्ट इंटेलिजंट विलेजसाठी एक पायलट प्रोजेक्ट करत आहे आम्ही. व्हॉइस म्हणून एक सोसायटी आहे जो टेलिकॉम मिनिस्ट्रीच्या अंडर आहे. त्या व्हॉइसमध्ये बरेचसे असं ऑन्टरप्रिनर्स आहे जो मेक इन इंडिया आणि इकडचे टेक्नॉलॉजी यूज करून आणि इंडियामध्ये त्यांनी बरेचसे जे हे टेक्नॉलॉजीचे प्रॉडक्ट्स केलेले आहे त्यांनी त्या फा फोर जी आणि फाय जीवर वगैरे चालत आहे. याच्यात टेलिकॉमचे पण कॉम्पोनंट आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं कॉम्पोनंट आहे, internet of things I O टीचे कॉम्पोनंट्स आहे. हे सगळ्या कॉम्पोनंट्सबद्दल त्यांनी ज्यावेळी माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटले आणि त्यांना त्यांनी सादरीकरण केले की असं आम्ही एका ती गावात आम्ही असं हे सगळं करून दाखवू शकतात आपण आपल्याला की एक विलेज आम्ही कैसे स्मार्ट आणि इंटेलिजंट इन याने ज्या अर्थाने की टेक्नॉलॉजीचे वापर त्या गावात सगळ्यात चांगल्या पद्धतीने होऊ शकतात, याच्या एक आम्ही पायलट करू शकतात म्हणून त्यांनी मुख्यमंत्री महोदयांना या पायलटबद्दल सांगितलं होतं. त्यानंतर साहेबांनी इकडे नागपूरमध्ये या पायलट घेण्यासाठी सांगितलं. मी आणि कलेक्टर आणि सी ओ आम्ही तिन्ही मिळून आम्हाला एक गावाला निवडायची होतं जिथे इंटरव्हेन्शन्स आम्ही बघू शकतात. असं नाही की बरेच जास्ती अर्बनाइज विलेज नाही घेतले आम्ही, रुरल विलेज आहे, अठराशे ते दोन हजार यांची जनसंख्या आहे इकडे, दोन दो हजारपर्यंत जनसंख्या आहे इकडे. आणि याच्यामध्ये त्यांनी आज मी हे बघ हे हे मी देखण्यासाठी मी आले की याच्यामध्ये जो इंटरव्हेन्शन्स त्यांनी केलेलं आहे एक तरी ॲग्रिकल्चरमध्ये केलेलं आहे. याने कृषीमध्ये त्यांनी आता आम्ही बघितले त्या कापसाचं जे शेती होता तिथे आपण बघितले की त्यांनी चार सेन्सर्स लावलेला आहे. तिथे ते शेतीमध्ये काय मॉइश्चर आहे, क्या पाणी पाण्याचे लेवल काय आहे, टेम्परेचर काय आहे, हे सगळं इन्फॉर्मेशन तिथे मिळत आहे ते शेतकऱ्याला. त्याप्रमाणे ते पाणी सोडू शकतात, अनावश्यक पाणी वगैरे सोडणार नाही किंवा बाकीचे पण याच्या या प्रकारे कीटनाशक किती लावायची, फर्टिलायझर किती लावायची त्याचे पण माहिती त्यांना मिळणार आहे. आणि त्यांचे जो आहे खेतीचे जे मॅनेजमेंट आहे टेक्नॉलॉजीमार्फत होईल. आता आम्ही शाळामध्ये पण बघितले आणि दुसरं आम्ही इथे एक हेल्थचे इंटरव्हेन्शन बघितलं आहे की आपण तिथे कॉल करू शकतात, एक अपॉइंटमेंट फिक्स करू शकतात डॉक्टरच्या सोबत आणि आपण येऊन इकडे कम्प्युटरच्या सामने समोर बसले आपण ते ग्रामपंचायतमध्ये, तिथून आपलं डायरेक्टली जी एम सीच्या डॉक्टरच्याकडून आपल्याला लिंक होतील आणि आपल्याला जे काही समस्या आहे ते आपण बोलू शकतात आणि ते स्पेशलिस्ट डॉक्टर असतील ते आपल्याला काही मेडिसिन वगैरे द्यायची ते लिहून देतात आणि ते लिहून दिलेल्या विषय इकडे डाउनलोड होतात आणि आमचे जे ऑपरेटर आहे ते प्रिंटआउट काढून यांना देतात की हे एक आपल्याला खरेदी करायची आणि हे आपल्याला वापरायची म्हणून. तो ई हेल्थचे इंटरव्हेन्शन आहे, शेतीचे इंटरव्हेन्शन आहे, शाळासाठी इंटरव्हेन्शन आहे, अंगणवाडीसाठी इंटरव्हेन्शन आहे आणि यांनी त्याने एक चांगला टावर लावले आपण बघितले. या टावर फक्त त्यांनी साडेतीन मीटरचे साडेतीन मीटर जागामध्ये ब छोटे जागामध्ये त्यांनी उभारले आणि चोवीस तासात उभारले त्यांनी. आणि त्या टावर एक वीस मीटरचे टावर आहे आणि त्या टावर पण you know कधीही ना आम्हाला बाकीच्या सिस्टम्समध्ये बरेच वेळ लागतो टावर्स वगैरे उभारण्यासाठी. त्यांच्याकडे जे पण कंपनीज आहे जिथे जिथे आवश्यक आहे तिथे आम्ही टावर उभारू शकतात आणि चांगल्या कनेक्टिव्हिटी देऊ शकतात. आणि बाकी पण ऑपरेटर्स आहे जिथे आपला जो वायफाय आहे गावात एखादी जागा मिळतात किंवा इंटरनेट मिळतात, काही बा बाकी जागा मिळत नाही. ते आता आपण सातनवरीमध्ये इकडे ग्रामपंचायतकडे मिळत होतं, तिथे आपण ते वॉटर टँककडे बघितलं तर तिथे मिळत नव्हता. तो त्यांनी ॲम्प्लिफाय केलेला आहे ना की हे वायफायचे हे जो अँटेनाज आहे तिथे एक अँटेना तिथे एक अँटेना लावून त्यांनी इंटरनेट तिथेपर्यंत घेऊन नेले आहे आणि तिथे त्यांनी चांगले कनेक्टिव्हिटी निर्माण करून दिलेलं आहे. आणि पूर्ण गावात इंटरनेटची कनेक्टिव्हिटी चांगल्या असतील, फोर जी असतील, फाय जी असतील तरी ते आम्ही एक्स एक्सपेरिमेंट्स करू शकतो त्याच्याबद्दल टेक्नॉलॉजीच्या. तो हे सगळं इंटरव्हेन्शन आज आपण इकडे बघितलेलं आहे आणि आम्ही मी पण त्यांना सांगितलेलं आहे की आपण अजून एक दहा पंधरा दिवस करा इकडे. आता ते ऑलमोस्ट एक महिन्यापासून ते इकडे ग्राउंडवर करत आहेत, तर अजून एक पंधरा वीस दिवसात आम्ही काही रिझल्ट्स दाखवा जे. आणि आम्ही ग्रामपंचायतमध्ये पण मीटिंग घेतले, ते सरपंच मॅडम आहे इकडे, उपसरपंच आहे, बाकी सगळं लोक पण होते. त्यांना पण आम्ही सांगितले तुम्ही बसून याचा वापर करा आणि ते बघून घ्या कसे तुम्हाला याच्यामुळे उपयोग होत आहे किंवा नाही.
यामध्ये लोकांच्या जनजागृतीचा एक विषय की त्यांना ती टेक्नॉलॉजी कशी वापरायची यावर काही काम केलं जाईल?
ते आता आपण आम्ही पूर्ण ग्रामपंचायतला सोबत घेऊनच हे काम केलेलं आहे. ते आता सरपंच होऊ द्या, उपसरपंच होऊ द्या, त्यांचे सगळे सदस्य पण होते आणि लोक पण होते आणि इकडे व्हॉलंटियर्स आहे. त्यांनी जे कंपनीज आलेलं आहे इकडे ते फ्रीमध्ये पूर्ण प्रोजेक्ट करत आहे, पण त्यांची त्यांनी इकडेचे व्हॉलंटियर्स घेतलेले आहेत, जे लोकल मुले आहे, दहावी बारावी शिकलेले मुले आहे, त्यांना व्हॉलंटियर म्हणून घेऊन त्यांना ट्रेन करत आहे हे वापरण्यासाठी. आणि ते आम्ही या आजच्या मीटिंगमध्ये हे पण सांगितले की आपण सगळ्यांनी पुढच्या पंधरा वीस दिवसात बघून घ्या की काय काय काम केलेलं आहे आणि आपल्याला ते उपयोगी वाटत आहे किंवा नाही आणि आपल्याला ते वापर करण्यासाठी सोपे आहे किंवा नाही, ते सगळे विषय आपण बघून घ्या म्हणून आम्ही आवाहन केलेलं आहे गावकऱ्यांना पण. आणि इकडे आमदार पण येऊन गेले थोडी वेळ पूर्वी आणि लोकप्रतिनिधी होऊ द्या, ग्रामपंचायत होऊ द्या आणि ग्रामाचे जे ग्रामस्थ आहे यांच्यासाठी प्रोजेक्ट आहे. ते एक पायलट प्रोजेक्ट आमचा चांगला निघाला तर आम्ही पूर्ण कुठेही तालुक्यामध्ये किंवा डिस्ट्रिक्ट लेवलवर के स्केलअप करायची त्याच्याबद्दल मुख्यमंत्री महोदय निर्णय घेतील. आणि एक पंधरा दिवसाच्या नंतर माननीय मुख्यमंत्री महोदय इकडे येणार आहे सातनवरीला आणि ते पण बघून घेणार आहे की हे सगळे इंटरव्हेन्शन जे आहे, टेक्नॉलॉजी इंटरव्हेन्शन्स, त्यांचा काय उपयोग झालेला आहे आणि ॲक्च्युली फील्डमध्ये हे काम करत आहे किंवा नाही विषय, ते सगळे ते पण बघून घेणार आहे.
लोकांच्या गरजेनुसार जर गरज भासली तर आणखी काही तंत्रज्ञान किंवा टेक्नॉलॉजीचा यामध्ये ॲड केलं जाईल का?
हो, अजून आम्ही ते एक्सपेरिमेंट्स करण्यासाठी जसे आता मासा जसे फिश पॉन्डसाठी पण एक एक्सपेरिमेंट झालेला आहे, ते आणि आता वायफाय वाढवून देण्यासाठी पण झालेला आहे. तो इकडे बरेचसे जो आहे जो व्हॉइस आणि D O T department of telecom आणि सी डॉटच्यामुळे त्यांनी ते लिंक झालेलं आहे सगळं. जो इंडियन ऑन्टरप्रनर्स आहे ते इंडियन मेक इन इंडियामध्ये बिलीव्ह करतात आणि ते त्यांचे I P R इकडे आहे, बाहेरच्या देशात नाही आहे. आणि असे सगळे लोक मिळून आलेलं आहे की एक एक्सपेरिमेंट करण्यासाठी आणि त्यांना पण दाखवायची आहे की रुरल इंडियामध्ये पण याचे टेक्नॉलॉजीचे वापर चांगल्या पद्धतीने होऊ शकतात.
ओके, धन्यवाद. तर या होते विभागीय आयुक्त विजयालक्ष्मी बिद्री मॅडम. कॅमेरामॅन मिथुन आदमणेसह तुषार कोहळे, ABP Majha, Satnavari, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.